विद्यालय येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ साजरा होत आहे. प्रथमतः सर्वांना त्यांच्या शैक्षणिक आयुष्याच्या वाटचालीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जर शाळेबद्दल सांगायचं झालं, पहिली गोष्ट माझं तर कुठे ऍडमिशनच होत नव्हतं. मी आळंदीतच लेट आलो आणि लेटच झालो. मी जवळजवळ 5-6 शाळा फिरलो आळंदीतल्या, पण मला काही कुठे ऍडमिशनच भेटत नव्हतं. आणि त्यानंतर माझे जे क्लासचे शिक्षक आहेत श्री ठवरे सर, त्यांच्या माध्यमातून पवळे सर असतील, गावडे सर असतील, यांच्या माध्यमातून शाळेत माझं ऍडमिशन करण्यात आलं. आणि आनंदाने मी शाळेत यायला लागलो की बाबा आपलं ऍडमिशन लेट झाले. मी शाळेत यायच्या आधीच गणिताचे 2-2 धडे शिकून झाले होते. आता त्यानंतर क्लास लावला होता, त्यामुळे काही वेगळा विषय नाही झाला की पुढे अभ्यासात अडचण आली नाही काय नाही. आणि शिक्षकांनी पण इतकी मायाप्रेम लावलं की जेणेकरून अभ्यासामध्ये चांगलं मन लागलं. अभ्यास कसा करायचा, कोणत्या प्रकारे करायचा हे पण शिक्षकांनी चांगलं समजून सांगितलं. पहिलं जर सांगायचं झालं तर आमचे वर्ग शिक्षक लावंडे सर. शाळेत आल्यानंतर मला जर कोणत्या पोराने विचारले तू कोणत्या वर्गात आहे, म्हणायचो लावंडे सर. लावंडे सरांच्या वर्गात आहे, आता मग तुझं काय करणं नाही, एवढंच फक्त सगळ्यांच्या तोंडात वाक्य. आणि म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की लावंडे सरांना इतकी पोरं घाबरत होती. लावंडे सरांना घाबरण्याचं कारण काय, कुठेतरी तो चुकला, कुठेतरी त्याला बडावला 100%.
आणि लावंडे सर काय उगाच मारत नसतील. मी तरी वर्षभर राहिलो पण लावंडे सरांच्या वर्गात मी कधी मार खाल्ला नाही. लावंडे सर कधी उगाच मारत नाहीत. मारलं तर त्या मागे त्यांचा कुठेतरी चांगला उद्देश असतो की ह्या पोराचं कुठेतरी एका वाईट मार्गाला चालला असेल ते तो चांगल्या मार्गाला येईल आणि त्याचं कुठेतरी त्याचं भविष्य उज्ज्वल होईल. हाच लवांडे सरांचा हेतू. दुसरे शिक्षक सांगायचे झाले तर पवार सर, इतिहासाला आम्हाला पवार सर होते. फक्त दहावी कला.
सर्वप्रथम सगळ्यांचं अभिनंदन, शिक्षकांचं, व्यासपीठावर बसेल पाहुण्यांचं. आज शाळा सोडून जाताना मला खूप आनंद होतोय आणि दुःख, एका बाजूला दुःख सुद्धा होतंय की नाही का आपण शाळेतील जे आपल्या घालवलेला वेळ हा आणि पुढे आपण कॉलेजमध्ये जाऊ, सर्व जाणार आहे ना आपण. सर्व शिक्षकांचा असं आपल्यावर विश्वास आहे की आपण सर्व पास होणार आहे. काही काही असतात विद्यार्थी, पण ते माझे मित्रच आहे म्हणून त्यांना काही बोलू वाटत नाही, तसं काही नाही. आज आपण इथं आलो, निरोप समारंभ, सगळ्यांना खूप आनंद आहे. सगळ्यांना वाटतं शिक्षकांविषयी आता भावना असतात शिक्षकांना, आपल्याला शिक्षकांनी जे आपल्याला वर्षभर सांगितलंय. आता आमचा वर्ग, आमचा ड वर्ग, ड म्हणजे ड वर्ग सगळ्या विद्यार्थी आता गुणवान विद्यार्थी आलेले आहेत, त्याच्या सगळ्या वर्गाचे विद्यार्थी आलेले आहेत. आता मी मागच्या वर्षी 9वी ग मध्ये होतो. भोसले मॅडम वर्ग शिक्षिका होत्या आम्हाला, त्यांनी भरपूर प्रेम दिलंय त्यांचा. अरे हसू नका रे. लवंडे सर आमचे रोज यायचे, आम्हाला सांगायचे अभ्यास करा, अभ्यास करा. आता सरांना माहिती आहे, सर म्हणत होते तुमचा डॉन वर्ग असून सुद्धा तुम्ही अभ्यास करीत नाही, तुम्हाला इतके गुणवंत विद्यार्थी, तुम्ही अभ्यास करा, म्हशी मागं जाशाल, इकडे जाशाल. आता हे दीदींना सांगितलंय तिना, तसं मी सांगू शकत नाही, हे झालंय वेगळं. अजून आमच्या वर्ग शिक्षिका श्री शेख मॅडम, शेख मॅडमने आम्हाला भरपूर प्रेम दिले. खरं सांगतो, शेख मॅडम सारखे म्हणजे इतक्या यांनी इतका जीव लावला आम्हाला की आमचा वर्ग इतका म्हणजे असं तुम्हाला माहिती आहे ड वर्ग, आमचा वर्ग इतका हे, पण मॅडमला इतका राग सुद्धा यायचा. मॅडम राग इतका चिडचिड चिडचिड करायच्या, पण इतकं प्रेम मॅडमना म्हणजे सगळ्यांना समजून घेतलं, ही पहिले सगळ्यात मोठी गोष्ट. कारण की आपण समजून घेणं महत्वाचं राहतंय, नाही तर काही शिक्षक डायरेक्ट आता NC आमच्या वर्गात झालेच नाही, सगळे विद्यार्थी हुशार आहे म्हणून काही टेन्शन नाही, नाही तर सगळे NC करतात शिक्षक काही.
मॅडम. तसं आम्हाला हिंदी शिकवायला श्री शेरकर मॅडम यांनी आम्हाला सांगितलं अभ्यास हिंदीचा करा, कारण की हिंदी हा विषय आहे, त्याच्यामध्ये मार्क चांगले पडतात, स्कोरिंगसाठी तो विषय चांगला राहतो. मॅडमने आम्हाला व्याकरण सर्व सांगितलं, चांगलं शिकवलं. इतिहास शिकवला आम्हाला पवळे सरांनी. भूगोल तर आम्हाला काहीच समजत नव्हता, पण सरांनी जेव्हा भूगोल शिकवायला चालू केलं केकान सरांनी, तेव्हा असं वाटायला लागलं, भूगोल तर काय भूगोलच आहे, म्हणजे पृथ्वी गोल. आम्हाला लवाटे सरांनी हे सांगितलं, तुम्ही कधी बी अभ्यास करता भूगोल कधी पण पृथ्वी गोल आहे, कशी आहे गोल, म्हणून तेवढं टेन्शन नाही घ्यायचं, आपल्याला सर्व माहिती आहे, आपण तिथंच राहतो. गणित सारखा विषय पोकरकर सरांनी, आणि मेन विज्ञान विषय शेख मॅडम आम्हाला विज्ञान विषय म्हणजे काहीच कळत नाही. तुम्हाला कळतं का? समजत का? आता मॅडम आम्हाला शिकवला पार्ट 2, पार्ट आंबले सरांनी विज्ञान विषय पार्ट 2 सोपा आहे थोडा, पण पार्ट 1 ते भिंग ते सूत्र वगैरे ते डोक्याच्या बाहेर. गणिताचे पण सूत्र महत्व आपण ते पण समजून घेण्यासाठी पोखरकर सरांनी आम्हाला काही ट्रिक सांगितल्यात. डबल ते कॉस थिटा 45, तर तुम्हाला आता तो अभ्यासाचा नाही सांगायला लागेल, पण तरी आपल्याला पास व्हायचंय सगळ्यांना, व्हायचंय की नाही? मग अभ्यास करा. आम्हाला मराठी शिकवायला सुद्धा केकान सर होते. मराठी असं खूप सोपं आहे, मराठी सोपंच असतंय, एवढं टेन्शन नाही. अजून आम्हाला इंग्लिश तर काहीच कळत नाही. तुम्हाला कळत, तुम्हाला तर कळतच, तुम्ही हुशार आहे सर्व. इंग्लिश काही कळत नाही, पण मॅडमना जेव्हा शिकवायला चालू केलं इंग्लिश ग्रॅमर ते सांगितलं मॅडमना, समजलं. बाकी काही नाही. मी जेव्हा आलो नाही तर मला कोणीच असं ओळखीच नव्हतं. जेवढे आता माझे मित्र आहे का तेवढे कोणीच नाही. मला वाटायचं हे असे तसे. आता मला सर्व शिक्षकांची भीती वाटत होती, नवीन नवीन विद्यार्थी म्हणल्यावर भीतीच वाटते. आणि तुम्ही तुमच्यासारखे मला मित्र भेटले ते माझे पुण्य. एवढे भारी मित्र जे सुखदुःखाला साथी. डबल माझ्या वर्गातले जे विद्यार्थी आहे सगळे भाई डॉन विद्यार्थी, सगळे डेंजर. म्हणजे कोणी हात लावायचं जरी झालं ना, आम्हाला सर सांगितलं ते एक आमचे जुन्या शाळेतले मित्र आपले कसे ठेवा, समवयस्कर, मोठे सुद्धा आणि काही लहान सुद्धा. म्हणजे लहान मुलं कसे जाय भाया तेवढं एवढं काम करा, आपलं काही काम सांगायला, समवयस्कर आपल्या मनातील जे भावना आहे ते त्यांना सांगता येतात. आणि मोठे जे काही आपल्याला एखाद्या मोठ्या माणसाने जर असे दम दाखवला मोठ्या विद्यार्थ्यांनी तर ते विद्यार्थी त्यांना बोलू शकतात, त्यांच्यासोबत हे करतात, आपल्या म्हणजे प्रोत्साहन भांडणं करतात आपली, सरळ सरळ तुम्हाला सांगतो, आपल्याकडून हे साथ देतात. अजून बस एवढंच, धन्यवाद.
वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सर्वप्रथम माझा नमस्कार. मी श्रुती श्रीकिशन चव्हाण, इयत्ता 10वी तुकडी ब मध्ये शिकत असून आज निरोप समारंभाकरिता माझे मनोगत व्यक्त करीत आहे. काय बोलू, कसं बोलू सुचत नाही, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही. शाळा म्हणजे काय असते आज कळते मला, इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. माझ्या पाठीशी जेव्हा दप्तर आलं तेव्हा एका लेकराचं पाखरू झालं. मी लातूर या जिल्ह्यामध्ये राहणारी. मी जेव्हा चौथीत होते तेव्हा मी आळंदीत आले होते. माझ्या आईवडिलांचं एक स्वप्न होतं आणि ते मी पूर्ण केलं. त्यांचं स्वप्न होतं की माझ्या नावापुढे एक पदवी लागावी आणि ती मी लावली, ती म्हणजे कीर्तनकार. नंतर मी सातवीपर्यंत नगर परिषद शाळेमध्ये शिकत होते. तिथून नंतर आठवीमध्ये, ती सातवीपर्यंत शाळा होती. नंतर आठवीमध्ये कुठे ऍडमिशन घ्यायचा असा विचार चालू होता. मग आमच्या गुरुजींनी ज्ञानेश्वर विद्यालयाचा सुझाव दिला. आम्ही तिथं गेलो, पण तिथं ऍडमिशन झालं नाही, कारण ऍडमिशन फुल झालेले. मग दुराफे शाळेत आलो, माझं ऍडमिशन झालं. मी आठवीत या शाळेत आले तेव्हा मला देवकर टीचर होत्या, त्यांनी खूप छान प्रकारे मला मार्गदर्शन केलं. नंतर नववीत मला सुळे टीचर आल्या, त्यांनी खूप जीव लावला, खूप प्रेमाने सगळं काही समजून सांगितलं. जेव्हा पहिल्यांदा मी मॅडमची माझी पहिल्यांदा भेट झालेली तेव्हा मॅडम मला ओरडलेल्या, कारण मी बिना विचारता क्लासच्या बाहेर गेलेले. तो दिवस मला आणखीन आठवतो. म्हणजे तेव्हा मला असं वाटलेलं की मॅडम खूप रागीट आहेत, पण नंतर कळालं की खूप प्रेमळ आहे. मॅडम कायम एक वाक्य म्हणायच्या की तुम्ही माझ्या पोरी आहेत आणि माझ्यासारख्याच आहात. मॅडम, तुम्हाला मी आज एक प्रॉमिस करेल की आम्ही तुमच्यासारख्या आहेत आणि तुमच्यासारख्या यशस्वी होण्याचा पूर्ण प्रयत्न करू. नंतर दहावीमध्ये मला जाधव सर क्लास टीचर म्हणून भेटले. सगळे म्हणायचे खूप कडक आहेत, खूप स्ट्रिक्ट आहेत. मला पण तसंच वाटायचं, कारण मी एकदा नववीत सरांचा मार खाल्ला होता, उशीर झाल्यामुळे खाल्ला होता, शाळेत येण्याकरिता उशीर झाला म्हणून मार खाल्ला होता. मला पण वाटायचं खूप स्ट्रिक्ट आहेत, पण नंतर कळालं की सरांचा स्वभाव नारळासारखा आहे. सर कितीही बाहेरून कडक असले तरी मनातून खूप प्रेमळ आहेत, खूप जीव लावणारे आहेत आणि सरांनी तसं आम्हाला सगळ्यांना जीव लावला. सर बोललेले की मी व्याकरणचा एकच विषय एवढ्यांदा घेईन की तुम्हाला कंटाळा येईल, पण सरांनी शिकवताना कधी कंटाळाच आला नाही. असं वाटायचं की ऐकतच राहावं, ऐकतच राहावे, एवढा जीव लावला सरांनी. नंतर लवांडे सरांनी तर म्हणजे खूप खूप आमच्यासाठी कष्ट घेतले. एखाद्या वेळेस सूर्य त्याच्या टायमाला उगवायचा विसरायचा, पण सर कधीही तास बुडवला नाही. कितीही काही झालं तरी सर तास घ्यायची म्हणजे घ्यायची.
आणि खूप छान प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करायचे. आता भक्तीने तर सांगितलं सर काय बोलायचे म्हणून मला सांगायची गरज नाही. सरांनी आम्हाला खूप छान प्रकारे शिकवलं, खूप छान प्रकारे आमच्याकडून पाठांतर घेतलं, आमच्याकडून गणित सॉल्व्ह करून घेतले. सरांचा स्वभाव खूप छान आहे. नंतर खाडे मॅडम सारखं म्हणायच्या वह्या पूर्ण करा, वह्या पूर्ण करा, पण आम्ही काही मनावरच घेतलं नाही. पण आम्ही दिल्यानंतर वह्या पूर्ण करून. मॅडम तुमच्यासाठी एक वाक्य, त्या वाक्याची आज मला आठवण झाली, त्या वाक्याची आज मला आठवण झाली. मॅडम अभ्यास केला पण वही घरी राहिली, मॅडम अभ्यास केला पण वही घरी राहिली. न काही लिहिता बाब अशी मारली, पण मॅडम तुम्ही कधी बॅग नाही पाहिली. सॉरी मॅडम, आम्ही तुम्हाला खूप त्रास दिला, पण मॅडमने आम्हाला एवढा जीव लावला, एवढं समजून सांगितलं की खूपच. म्हणून मॅडम तुमचे खूप धन्यवाद. आणि काही चुकलं असेल तर मला माफ करा. नंतर भोसले मॅडम मला नववीपासून मी म्हणजे नववीत आले ना तेव्हा सगळ्यात आधी भोसले मॅडमची ओळख झाली. त्यांनी मला खूप जीव लावला, खूप म्हणजे खूप. एखाद्या वेळेस जर मुला मुलींचे भांडणं झाले तर मॅडम म्हणायचे ह्या माझ्या पुरी आहेत आणि ह्या एकदम शांत आहेत, असं म्हणायच्या मॅडम. की आमची चूक असली तरी एवढा जीव लावला, एवढा विश्वास होता त्यांना आमच्यावर. आणि इतिहास विषय असा शिकवला की आम्ही ऐकताना असं वाटायचं ऐकतच राहावं, ऐकतच राहावं, एवढं छान प्रकारे शिकवला आणि खूप जीव लावला आम्हाला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम. नंतर मोकाशे मॅडम सुद्धा आम्हाला आठवीला शिकवायला होत, म्हणजे शिकवायला नाही पण आम्हाला तेवढा जीव लावायचा, आमच्यावर लक्ष द्यायच्या, खूप जीव लावायच्या. आणि कडलक मॅडम आम्हाला इंग्लिश शिकवायला होत्या, त्यांनीही खूप जीव लावला. इंग्लिशचं ग्रामर वगैरे सगळं सगळं घेतलं, परत सगळ्यांना शिकवायची संधी सुद्धा दिली समोर येऊन, सगळ्यांचं पाठांतर वगैरे, सगळ्यांना जीव लावला. याबद्दल मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद. जाधव मॅडम आम्हाला आताच आल्या, पण त्यांनी खूप छान प्रकारे शिकवलं आणि त्यांनी दहावीला पहिल्यांदा शिकवलं तरी खूप छान प्रकारे शिकवलं. शेख मॅडम यांनी मला प्रत्येक वेळेस भाषण करायला नाही एखादं गाणं म्हणायला प्रत्येक वेळेस संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. प्रत्येक शिक्षकांकडून मी काही ना काही शिकले. सगळ्या शिक्षकांनी मला खूप माया लावली, खूप म्हणजे खूप माया लावली. ह्या शाळेमध्ये माझी खूप छान मैत्रिणी झाल्या, त्याही खूप छान आहेत, त्या मला खूप जीव लावतात. आणि मी दुसऱ्या क्लासमधल्या मुलांना कधी बोलले नाही, पण आमच्या क्लासमधले मुलं ते माझे भाऊच आहेत, त्यांनी खूप जीव लावला. माझ्यामुळे त्यांनी कधी मारही खाल्ला, पण मला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतः सुद्धा कधी कधी मार खाल्ला. रक्षाबंधन पासून ते सगळे कार्यक्रम आम्ही वर्गात सेलिब्रेट केले, त्यांचीही खूप खूप धन्यवाद. सगळ्या विद्यार्थ्यांना आता परीक्षेसाठी सामोरं जायचे, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. या शाळेने माझ्यासाठी खूप काही केले, आता माझी बारी आहे. जेवढं काही मी इथून घेतलंय ते नक्कीच मी यशस्वी होण्याचा पूर्ण प्रयत्न करीन आणि चांगल्या मार्काने पास होईल.